ह्या वर्षाची म्हणजेच दोन हजार पंचवीसची शेवटची शनी अमावस्या उद्या आहे. खरं तर ती आजच सुरू झालेली आहे, म्हणून ती आज आणि उद्या दोन्ही दिवस आपल्याला साजरी कराय करायची आहे. आजच्या दिवशी शनी अमावस्येच्या दिव दिवशी काही महत्त्वाचे उपाय आहे जे आपल्याला करायचे आहे, त्याच्याबद्दलचीच आजची माहिती आहे. व्हिडिओ सगळा बघा. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. शुक्रवार दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला अकरा वाजून छप्पन्न मिनिटांनी अमावस्या सुरू होणार आहे आणि तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला सकाळी अकरा वाजून सदोतीस मिनिटांनी संपणार आहे. हिंदू धर्मामध्ये उदयतिथी धरली जाते, म्हणजेच काय, उद्याचा दिवस धरला जाणार आहे. आजही अमावस्या आहे आणि उद्या सुद्धा असणार आहे, म्हणजेच काय बावीस आणि तेवीस तारखेला अमावस्या असणार आहे. आता ह्या वर्षाची शेवटची अमावस्या, कारण अर्थात ती उद्या शनिवार आहे आणि ती शनी महाराजां म्हणजे ती सूर्यदेवाने बघितलेली आहे, म्हणून ती शनी अमावस्या सुद्धा धरली जाते. आता तुम्हाला काही उपाय करायचे आहेत, त्याच्याबद्दलची आज माहिती आहे. बघा, आज आता बऱ्याच ठिकाणी म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रात आजच पोळा साजरी होणार आहे. पिठोरी अमावस्या सुद्धा आज सुरू झालेली आहे. आपल्याला आपल्या मुलांसाठी काय सेवा करायची आहे, चौसष्ट योगिनीची पूजा कशी करायची त्या संदर्भात सुद्धा माहिती सांगितलेली आहे. शनी महाराज हे न्यायाचे देवता आहे. तुमच्या घरात जर वारंवार कटकट होत असेल किंवा काही ना अडचणी असेल, तुम्हाला जर शनी महाराजांची साडेसाती पणवती चालू असेल किंवा ढय्या चालू असेल आणि त्याचा त्रास जर तुम्हाला होत असेल, खरं तर ते न्यायाचे देवता आहे. तुमचा जर कर्म चांगले असतील तर नक्कीच तुम्हाला सगळं चांगलं होतं, पण साडेसाती म्हटलं की थोडाफार त्रास होतो आणि आपण महाराजांची सेवा करतो ना, खरं सांगू का, तुमचे कर्म आणि महाराजांची सेवा जर तुम्ही केली तर अगदी साडेसाती असो, पणवती असो, ढय्या जरी असली तरी तरी सुद्धा आपल्याला त्याचा जास्त त्रास होत नाही. तरी सुद्धा आजचा उपाय किंबहुना सेवा तुम्हाला कराय करायची आहे. बघा, ज्यां ज्यांना जर साडेसाती किंवा शनी महाराजांचा त्रास असेल किंवा पत्रिकेत जर शनी खराब असेल तर तुम्ही शनिवारी उपवास करावा, दिवसभर उपवास करावा. संध्याकाळी तुम्ही फलहार म्हणजे तुम्ही सकाळी फलहार घेऊ शकता, संध्याकाळी तुम्ही वरण भात भाजीपोळी खाऊ शकता. आणि शनी महाराजांच्या मंदिरात जाऊन काही वस्तू आहेत ज्या तुम्हाला दान करायच्या आहेत, त्याच्यामध्ये येतं ते तुम्हाला मोहरीचं तेल असेल तर ते तुम्ही दान करू शकता, काळी उडीद तुम्ही दान करू शकता. ह्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला मंदिरात जाऊन तुम्हाला दान करायचे आहे. ते आता तेल तुम्ही घरातलं जे असेल ते तुम्ही दान करू शकता आणि जी काही तुम्हाला काळी उडीद सांगितली आहे ती तुम्हाला दान करायची आहे. या दिवशी लोखंड सुद्धा दान केलेलं चांगलं असतं, तुम्ही खरेदी नाही करू शकत पण तुम्ही दान करू शकता. जर यथाशक्ती तुमची इच्छा असेल तर तुम्ही लोखंड सुद्धा. आणि अमावस्या असल्यामुळे पितरांच्या स्मरणार्थ दान धर्म करणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं मानलं गेलं आहे. म्हणून शनी अमावस्या आहे उद्या आणि नक्कीच तुम्ही हा प्रयोग करावा. आणि शनी महाराजांच्या मंदिरात जाऊन तिथल्या परिसरात तुम्हाला ओम शम शनेश्वराय नमः या मंत्राचा मंत्र जप करायचा आहे. जेवढ्या जास्त वेळा करता येईल तेवढ्या जास्तीत जास्त वेळा करण्याचा प्रयत्न करा. तिथे जर मारुती रायाचं, ताई आमच्याकडे शनी महाराजांचं मंदिर नाही, मग तुम्ही मारुती रायाच्या मंदिरात जाऊन सुद्धा ही सगळी सेवा करू शकता. आणि मारुती रायाच्या मंदिरात जाऊन तुम्ही शनी चालिसा किंवा जो काही शनीचा मंत्र सांगितला आहे तो तुम्हाला पठण करायचा आहे आणि मारुती राया समोर तुम्हाला हनुमान चालिसा सुद्धा म्हणायचा आहे. हे तुम्हाला करायचं आहे. आता बऱ्याच वेळा जसं तुम्हाला सांगितलं की घरात नेहमी कटकट होते, ताई नवरा ऐकत नाही किंवा मुलाचं वडिलाचं पटत नाही, सासू सुनेचं पटत नाही. आता पटत नाही म्हणजे प्रत्येक वेळेस आपण गोडी गोडीतच असतो असं नाही, नातं म्हटलं की थोडंफार होतच, पण अगदी वारंवार जर भांडण होत असेल पती पत्नीमध्ये सुद्धा तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या घरामध्ये जी काही पिवळी मोहरी आहे ती कापूर आणि ती पिवळी मोहरी अगदी दोन कापराच्या वड्या घ्या आणि ती पिवळी मोहरी घ्या, ती प्रज्वलित करा, देवासमोर काही सेकंद ठेवा आणि नंतर संपूर्ण घरभर त्याचा धूर करा. हे तुमचं भाड्याचं घर असेल तरी सुद्धा तुम्ही करू शकता. स्वतःच्या घरात उतारा नाही करतायत पण बाकीच्या गोष्टी तुम्ही करू शकता, म्हणजे सॉरी भाड्याच्या घरात तुम्हाला उतारा नाही करतायत पण तुम्ही बाकीच्या गोष्टी तुम्ही करू शकता. म्हणून तुमची इच्छा असेल तर तुम्ही तुमच्या घरात जर कटकट होत असेल किंवा चांगलं जरी असेल तरी सुद्धा तुम्ही घरात कापूर आणि जी काही पिवळी मोहरी आहे ती प्रज्वलित करायची आणि संपूर्ण घरभर टॉयलेट बाथरूम सोडून तुम्हाला ती प्र ती फिरवायची आहे. मग तुम्ही हा जो उपाय हा तुम्ही आज संध्याकाळी केला तरी चालेल किंवा शनिवारी संध्याकाळी केला तरी हरकत नाही. पितरांची सेवा करणं सुद्धा महत्त्वाचं मानलं गेलं आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, पितरांच्या स्मरणार्थ तुम्हाला संध्याकाळी आपला जो मुख्य दरवाजा आहे त्याच्या बाहेर, आता समजा मी माझ्या घरातून बाहेर जाते ती माझी डावी बाजू आणि माझ्या घरात मी प्रवेश करते ती माझी उजवी बाजू, घराच्या बाहेर उंबऱ्याच्या बाहेर तुम्हाला चौमुखी दिवा लावायचा आहे पितरांच्या स्मरणार्थ. होय, तर तो कसा करायचा, तुम्ही कणकेचा केला तर अतिशय उत्तम, नाही शक्य होतं तुम्ही पणतीचा करा. चारही दिशेला तुम्हाला वाती करायच्या आहे आणि त्या वाती केल्यावर त्या तेलामध्ये काळे तीळ टाकायला विसरू नका. आपण जेव्हा देवांची सेवा करत असतो तेव्हा पांढऱ्या तिळांचा वापर होतो आणि पितरांच्या सेवेसाठी काळ्या तिळांचा वापर केला जातो. मग नक्कीच अगदी दोन तीन दाणे सुद्धा काळे तीळ टाका. तो जो काही तुम्ही दिवा लावणार आहे त्याचा स्पर्श डायरेक्ट जमिनीवर होता कामा नये. मग एखादी वाटी घ्या, त्या वाटीवर तो दिवा किंवा ती पंती ठेवा. चौमुखी चारही दिशेला तुम्हाला वाती करायची आहे, म्हणजे चार चार वाती तुम्हाला करायच्या आहे आणि तो दिवा लावायचा आहे. जितका वेळ तो तेवत राहील तितका वेळ तुम्हाला तो ठेवायचा आहे. आणि जेव्हा तुम्ही दीप प्रज्वलन करता तुमचं तोंड दक्षिण दिशेकडे आलं पाहिजे आणि तुम्हाला पितरांना प्रार्थना करायची आहे की हा जो काही दिवा आहे तो माझ्या पितरांच्या स्मरणार्थ मी लावलेला आहे, त्यांचा जो काही प्रवास आहे तो सुखरूप होऊ दे, कारण मृत्यूनंतरही आपला प्रवास काही संपत नाही, तो आत्म्याचा प्रवास चालूच असतो. तर ही जी सेवा आहे ही तुम्हाला तुमच्या पितरांसाठी करायची आहे. आता शनी अमावस्या म्हटलं तर अर्थात तुम्ही हा जो दिवा लावला आहे त्याच पद्धतीने तुम्हाला पिंपळ वृक्षाच्या झाडाखाली पण दिवा लावायचा आहे. अगदी तो एक वात म्हणजे एकच वात तुम्हाला करायची आहे. पिंपळ वृक्षाच्या झाडाखाली तो दिवा लावायचा आहे. दक्षिणे दक्षिण दिशेकडे तोंड करायचं आहे आणि, आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा सुद्धा तुम्हाला मंत्र जप करायचा आहे. अगदी साधे साधे उपाय आहे. अर्थात आता गणपती बाप्पा लवकरच आपल्या प्रत्येकाच्या घरात विराजमान होणार आहे, तर नक्कीच प्रत्येकाने शनिवार आहे उद्या, आपली जी काही फरशी आहे तर फरशीला फरशी जेव्हा तुम्ही पुसत असता त्याच्यामध्ये खडे मीठ टाकावं आणि सुंदर अशी छान अशी फरशी तुम्हाला पुसायची आहे. नक्कीच घरातली जी काही नकार नकारात्मकता आहे ती जाते आणि त्या मिठाबरोबर थोडंसं गोमूत्र टाका, हळद टाका आणि लिंबू पिळा. संपूर्ण फरशी तुम्हाला स्वच्छ करायची आहे. घरातली साफसफाई करावी. घरातल्या ज्या काही न लागणाऱ्या वस्तू आहेत त्या सुद्धा तुम्हाला घराच्या बाहेर काढायच्या आहे. मग ते इलेक्ट्रिकल वस्तू असेल, चावी कुलूप असेल, तुटलेल्या डिशा वाट्या असेल, अगदी खंडित खंडित झालेले देव सुद्धा तुम्ही या पद्धतीने तुम्ही बाजूला काढू शकता आणि ते तुम्ही विधिवत विसर्जन करू शकता. अर्थात अमावस्या हा दिवस वाईट अजिबात नाही आहे, पण ह्या दिवशी वाईट कामाला मात्र बंदी आहे. अर्थात आपण तर करणार नाही, पण तरी पण बऱ्याच लोकांना असं वाटतं की आजच अमाव श्रावण संपला मग काय उद्या आपण खायना खाण्यापिण्यासाठी मोकळे, पण उद्या शनी अमावस्या आहे याचं भान प्रत्येकाला असावं. घरात मद्यपान, धूम्रपान, मांसाहार ह्या गोष्टी होणार नाही याची काळजी प्रत्येकाला घ्यायची आहे. तर ह्या पद्धतीने आपल्याला शनी अमावस्या साजरी करायची आहे. घरातली साफसफाई करणं, उमराला हळदीचं लेपन करणं करणं जे आपण दर अमावस्येला करत असतो ते आवर्जून करावं. आणि हो, ज्यांना कर्पूर होम करायचा आहे त्यांनी आवर्जून कर्पूर होम करावा. आणि कर्पूर होमचं नारळ हे अमावस्याला सुरू केल्यावर पौर्णिमेला ते बदलायचं असतं आणि परत सुरू करायचं असतं. आता काही वेळा असं होतं की ताई ते नारळ आम्ही फोडून खाऊ शकतो का? तुमची इच्छा असेल तर तुम्ही खाऊ शकता, नाही तर तुम्ही ते विसर्जित केलं तरी चालेल. ह्या पद्धतीने सेवा करायची आहे. आज शुक्रवार आहे, आपल्याला शुक्रवारची पूजा मांडणी सगळं तसंच करायचं आहे. बऱ्याच महिलांचे असे प्रश्न आहे की ताई व्यंकटेश स्तोत्रमची सेवा करू शकतो का? तर होय, तुम्ही आजही करू शकता, उद्याही करू शकता, काहीही हरकत नाही. गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन मात्र तुम्ही अमावस्येला करू नका, बाकी तुम्ही सगळी सेवा करू शकता. आज बऱ्याच महिलांचे पाच शुक्रवारचं उद्यापन आहे, तेही तुम्ही करू शकता. बघा, म्हणजे अमावस्येच्या दिवशी उद्यापन करू शकता, कारण अर्थात आपण लक्ष्मीपूजन सुद्धा अमावस्येच्याच दिवशी करत असतो. म्हणून काहीच मनात शंका कुशंका न आणता आपल्याला ह्या सगळ्या पूजा आणि सगळ्या सेवा तुम्हाला करायच्या आहे. चला, झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.